येणाऱ्या लोकसभा मतदानाच्या निमित्ताने अजिंठा बसस्थानकावर मतदानाचा जनजागृतीचे कार्यक्रम येथील राज मोटार ड्रायव्हिंग स्कूल व अजिंठा पोलीस ठाण्याच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम सोमवार दिनांक अठ्ठावीस रोजी घेण्यात आले असून चौथ्या चरणचे तेरा मेला होणारे लोकसभा मतदानाच्या निमित्ताने जिल्हा अधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी द्वारा राज मोटारला प्राप्त झालेले पॉम्पलेट अजिंठा बसस्थानक येथे सोमवारी सकाळी दोन तास येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक प्रायव्हेट व टॅक्सी वाहनला लोकसभा स्वतंत्र निवडणूक दोन हजार चोवीस एकोणीस औरंगाबाद लोकसभा मतदारसंघ वेळ काळा मतदान करा हा देशाचा प्रश्न आहे असे पॉम्पलेट मोठ्या संख्येत वाहनावर चिपकवण्यात आले व वाहन चालकांना सहित आपल्या पूर्ण परिवारांचा शंभर प्रतिशत मतदान करण्याचा आवाहन अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांनी वाहन चालकांना केला. यावेळी मोठ्या संख्येत जमा झालेल्या लोकांना माझ्या एका मताने काय फरक पडेल याचे उत्तर दिले. भविष्य आणि रोजगारात फरक पडेल, शक्यता आणि विकास फरक पडेल. आपल्या एका मताची किंमत ओळखा. दुपारी ऊन जास्त असल्यामुळे सकाळी लवकरच आपल्या पूर्ण परिवाराचे मतदान करून घ्या असे प्रतिपादन राज मोटार ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक सय्यद एजाज यांनी लोकांना जागृत करून सांगितले. या प्रसंगी अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे, राज मोटार ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक सय्यद एजाज, गोपनीय शाखाचे विकास लोखंडे, हेड कॉन्स्टेबल संदीप कोथळकर, सुनील वैद्य, संजय बंब आदींसह मोठ्या संख्येने वाहनचालक व नागरिक उपस्थित होते. प्रादेशिक परिवहन कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांच्याद्वारा लोकसभा निवडणुकीसाठी सिल्लोड सोयगाव तालुक्याला नेमणूक करण्यात आलेले आर टी ओ मोटार वाहन निरीक्षक किरण बनसोडे, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक अमित पाटील, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक सर्वेश पानकर, राज मोटार ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक सय्यद एजाज यांनी अजिंठा व परिसरच्या शहरामध्ये फिरणाऱ्या सर्व रिक्षा व वेळ काळा मतदान करा हा देशाचा प्रश्न आहे असे पॉम्पलेट प्रत्येक रिक्षेवर अजिंठा येथे शुक्रवारी लावून जनजागृती केली. मतदान करा जनजागृती कार्यक्रम विविध गावांमध्ये मतदानपर्यंत चालू ठेवणार आहे असं मोटार वाहन निरीक्षक किरण बनसोडे यांनी सांगितले आहे.